मित्रांनो नमस्कार. आज 27 फेब्रुवारी 2024 अधिवेशनाचा आज मित्रांनो या ठिकाणी पहिला दिवस आहे. आज अर्थसंकल्प त्यांनी सादर केला आहे, नाही केला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एका 13 तारखेला राज्य शासनाने परिपत्रक जे काही प्रसिद्ध केलं होतं ते दिनांक 27 फेब्रुवारी रोजी माननीय माधवजी कुसेकर साहेब आणि
संगणक परिचालक संयम पाळून
संबंधित राप प्रशासन अधिकारी यांची बैठक दिनांक 27 रोजी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासोबत
शासन आपल्या मागण्याकडे
घडवून आणली जाईल आणि वेळ आणि काळ त्या ठिकाणी त्याच दिवशी तुम्हाला कळवला जाईल.
संगणक परिचालक घरी असतील
त्याच धर्तीवर आज 27 फेब्रुवारी रोजी माननीय उदय सामंत यांच्यासोबत राप प्रशासन व्यवस्थापकीय उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक माधवजी कुसेकर साहेब आणि संबंधित प्रशासनाचे अधिकारी यांची बैठक
त्यांना सांगू इच्छितो, आंदोलनामध्ये सर्वांनी
4 वाजेच्या आसपास किंवा नंतर होणार आहे.
सहभागी होऊन पाठिंबा द्यायचा आहे.
मग या बैठकीमध्ये काय चर्चा झाली काय नाही हे 4 वाजल्याच्या नंतर निष्पन्न होणार आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि ह्याच महत्त्वपूर्ण विषयावर मित्रांनो संध्याकाळी मी आपल्या या संघटना एसटी कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठातून यूट्यूब मार्फत आपल्यासमोर लाईव्ह येणार आहे. त्या बैठकीमध्ये काय झालं, काय होणार आहे, काय नाही ह्याचं चित्र स्पष्ट आहे तुमच्या आणि माझ्यासमोर. तरी पण आपण जे काय संबंधित गोष्ट आहे, संबंधित विषय आहे, 4 वाजल्याच्या नंतर प्रशासन, राज्य शासन यांच्यामध्ये काय चर्चा होती, काय वाटाघाटी होती, काय मार्ग निघतोय, काय तोडगा निघतोय, अशी भाषा आहे त्यांची सध्या. आणि ह्याच्यामध्ये 5,000ची वाढ सरसकट होईल अशी एक दाट शक्यता आहे आणि ह्याच्यामध्येच आपलं सगळं हे अधिवेशन गुंडाळून जाणार आहे असं वाटायला लागलं मला. तर त्यामुळे मित्रांनो आपली प्रमुख मागणी आहे, एसटीचं खाजगीकरण थांबलं पाहिजे, एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग मिळाला पाहिजे, एसटी कर्मचाऱ्यांना सेवा ज्येष्ठता
सरांसोबत नेहमी जे अतिशय
आणि मागील फरकासहित वेतन आयोग लागू करणं अभिप्राय आहे.
प्रत्येक
त्याचबरोबर जे काय प्रलंबित करार आहेत त्या कराराची देखील पूर्तता आपल्याला करण्यात यावी यासाठी आपण पाठपुरावा करत आहोत, करत राहणार आहोत आणि करत आलेलो आहोत.
भेटीगाठीमध्ये
त्यामुळे मित्रांनो आज संध्याकाळी
असे आमचे मित्र.
6 ते 7च्या दरम्यान मी लाईव्ह येऊन आपल्याला आजची काय समजा वृत्तांत झालेला आहे एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यावर, ते मी आपल्या पुढे सादर करणार आहे.
हिंगोली जिल्हाध्यक्ष मारुतराव चंद्रवंशी आपल्या सर्वांसमोर येणार आहेत. त्यासाठी सर्वांनी एकदा टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. मारुतराव
आणि मित्रांनो, या ठिकाणी मी आझाद मैदानावर गेल्या 13 तारखेपासून आहे, परंतु अधिकृत मी 22 फेब्रुवारीपासून या ठिकाणी धरणे उपोषण आंदोलनावर बसलेलो आहे. आजचा उपोषणाचा 6वा दिवस आहे मित्रांनो. त्यामुळं आपल्याला आपल्या प्रलंबित मागण्यासंदर्भात राज्य शासनाकडून आणि प्रशासनाकडून कुठल्याही पद्धतीत बोलावणं आलेलं नाही.
मारुतराव थोड्या वेळाने आपल्यामध्ये सहभागी होतील. काही पदवी असतात, ज्यावेळेस आपलं आंदोलन सुरू असतं त्यावेळेस
ज्यावेळेस बैठकीसाठी आपल्याला बोलावले जाईल त्यावेळेस मी आपल्याला याच माध्यमातून परत एकदा सांगेल. तर मित्रांनो, आपण संध्याकाळी लाईव्ह येऊया.
आपलं जे प्रशासन असतं किंवा आपला जो
आजच्यापुरतं एवढंच, धन्यवाद.